त्याचं नाक दाबल तेव्हा त्याचं तोंड हे काय मावळा होऊन मी उघडला तयार आज आलोय आज नाही आमचा मला माहिती एखादं बलिदान गेल्याशिवाय आम्हाला आरक्षण ना भेटणार नाही त्यासाठी आज आरपारची लढाई लढायला आलोय काय संबंध नाही त्या टरबुजाचा मंत्र्याचा काय समृद्धी इकडे आम्हाला गोळ्या घालायच्या आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या मारायच्या परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं पट्टा का सर हे तुम्हाला अहो तर आज आई बापाला सांगून आलो आईला की वापस येत नसतंय म्हणून पोरग मराठा आरक्षण तिकड धनंजय पाटील मरायला तयार आहे आम्ही खुशाल भाकरी खातोय एसीच्या गाडीत फिरतोय आम्हाला लाजा वाटायला लागलाय सर कशाला जगायचं अशा या राज्यात तोडफोड करून कुरगोडी करायला लागले निजाम बरे होते सर निजाम बरे होते इमारत बरे होते सगळे सगळ्यांचं ऐकून घेत होते इत्राल, इत्राल हा गृहमंत्री हिटल हिटलर शाही उत्तीचा ग्रहमंत्री आहे येऊन सुद्धा पाहिलं नाही आम्हाला नागपूरचं त्या गृहमंत्र्याचं नाक दाबलं तेव्हा त्याचं तोंड उघडकर मराठा समाजाचा तो माणूस एकदाही तो गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माणूस उपमुख्यमंत्री एकदाही सराटीत येऊन पाहिलं नाही त्या सर पण त्याचा त्या ठिकाणी नाक दाबल्याशिवाय कसं तोंड उघडल त्याचं वगैरे आम्हाला मरू द्या हे काय मावळा होऊन आलोय खर्च व्हायला तयार आहे आज मरायलाच दा आलोय आज नाही आमचा मला आहे एखादं बलिदान गेल्याशिवाय आम्हाला आरक्षण भेटणार नाही त्यासाठी आज आरपारची लढाई लढायला आलोय नाही नाही ऐका तुम्ही आमचं ऐका आम्ही काय विनाकारण करणार आहे अकरा वाजता आम्ही बसू पण आमचं ते बर सरंगे जसं सांगितलं आपल्या गावामध्ये रस्त्यावर चालू काय समृद्धीचा आणि तुमच्या गावाचा स्थानिक काय संबंध म्हणजे असं नका आम्ही पाकिस्तान आलो का सर तुम्ही आता डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध बोलायला लागले म्हणजे आम्ही आता उघड झालंय आम्ही का आत्महत्या करून घेऊ आता घ्या समृद्धीचा नामचा काही संबंध नाही आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे ना ना नागरिक नाही आमचं मतदान चालतंय त्या अटरभुजाला आमचा सगळं प्रचार करतो आमच्या इकडे भाषण देतो आमचं मतदान घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांच्या नावावर मतदान मिळवतो आणि आमचा काही संबंध नाही आम्ही जाऊ जातो इकडं तुम्ही करू शकता समृद्धी समृद्धीच पाहिजे त्या गृहमंत्र्याचा दाबाला समृद्धीच योग्य आहे आम्ही मरायला आलो नाही म्हणून लोक आणले नाही एवढ्याला म्हणलं शहीद व्हायची तयारी असून चला नाही तर येऊ नका म्हणले मरणारे जे जे तयार आहे समाजासाठी त्यांनाच आणलंय बाकीचे आणलंच नाही याच मराठा आता मुस्लिम भाऊ ही सुद्धा मराठा भावांच्या हे बघा तयार आहेत विनंती आहे सहकार्य करा हो किती मेले दा भुण दा भुण नहीं, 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 हो हे टकले करू सुद्धा पोसलमानाने टकले केले हो मराठा आरक्षणासाठी आणि किती मेले हो एक विनंती आहे का मानवी मंगेश साहेबांसोबत आम्ही आहोत राहू आणि मनोज जरांगे साहेबांच्या सानिध्यात आम्ही हे करतो नाही नाही नाहीメルकू मैं अटक करने के लिए

पैसे देऊन आणले लोक नाही आम्हीच आले खर्च व्हायच्या हिशोबाला कमी आलोय आलोच नाही आम्ही जास्त ते आहे ना छोटे मोठे मराठी चित्र बसून दिले नसतो सर समृद्धी आमचा नाहीये का एकट्या गृहमंत्र्याचा आहे का नागपूर मुंबई काय मुंबई नागपूरला न्यायला गृहमंत्र्याचा काय तो आमचा पण आमच्या तालुक्यातून गेला सर ना। काय नाय करतात समृद्धीचा तुमचा काय समोर म्हणतो ते बघा हे सर म्हणले संभाजी सर समृद्धी तुमचा आम्हाला पाकिस्तानात नेऊ नका आम्हाला ठुले तालुक्यात आमच्या मतदान कशाला ठुले सरपंच कशाला गेले शासनानं आम्हाला समृद्धीचा आमचा काय संबंध नाही त्या तुरबुजाचा ग्रहमंत्र्याचा काय समृद्धी इकडं आम्हाला गोळ्या घालायच्या आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या मारायच्या परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं पटतय का सर हे तुम्हाला मानस भेट चालत अरायलाच ना सर आज आई बापाला सांगून आलो आईला की वापस येत नसतंय म्हणून पोरग मराठा आरक्षण तिकडे जनंगे पाटील मरायला तयार आहे ना आम्ही खुशाल भाकरी खातोय एसीच्या गाडीत फिरतोय आम्हाला लाजा वाटायला लागल्या सर आ, कशाला जगायचा अशा या राज्यात तोडफोड करून तो तो, कुरगोडी करायला लागले निजाम बरे होते सर निजाम बरे होते इमार बरे होते सगळे सगळ्यांचं ऐकून घेत होते हा गृहमंत्री हिटलर हिटलर शाही वृत्तीचा गृहमंत्री आहे येऊन सुद्धा पाहिलं नाही धरांगी पाटलांना त्या माणसानं येऊन सुद्धा पाहिलं नाही आणि म्हणून आज शेवटची आरपारची लढाई म्हणजे आम्हाला काही गालबट लावायचं नाही पण आम्हाला नागपूरकडे जाणारा समृद्धी हायवे अकरा ते आम्ही एक पर्यंत बंद करणार पूर्ण राज्य ते सर आम्हाला माहिती आहे आठ मराठी मित्रांनी सुसेट केला तो सर माझ्या सख्खी मित्र ज्यांच्या लिस्ट मध्ये माझ्या

शिवाजी महाराज की छत्रपति संभाजी महाराज की मानी मनो चलेंगे सब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ मानी मनो चलेंगे सब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ छत्रपति शिवाजी महाराज की जय छत्रपति संभाजी महाराज की जय एक मराठा